नमस्कार, मी Dr Vijay Shivpuje, Yashodhara super speciality hospital येथे मी सर्जन आहे. आज मी वेरिकोज वेन या आजाराबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. हा आजार मुख्यत्वे करून मध्यमवर्गीयामध्ये दिसतो. यामध्ये पायांच्या शिरा ह्या फुगल्या जातात आणि त्यामुळं पायाला वेदना होणे, पायामध्ये खाज सुटणे अशा प्रकारचा किंवा सूज येणे अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. तर हा त्रास कशामुळे होतो आणि कोणत्या लोकांमध्ये हा प्रादुर्भाव आढळतो? जी लोक जास्त वेळ उभारण्याचं काम करतात, जसं की बस कंडक्टर आहे, टीचर्स आहेत किंवा हॉटेलमध्ये काम करणारी लोकं आहेत किंवा काही वेंडर्स आहेत, उभारून जे विक्री व्यवसाय करतात, अशामध्ये हा आजार सर्वसामान्यपणे आढळतो. यामध्ये पायातल्या रक्तवाहिन्यामध्ये जे वॉल्व्स असतात किंवा झडपा असतात, त्या झडपा निकामी झालेल्या असतात. त्यामुळे पायामध्ये रक्त साठून राहतं आणि ते अशुद्ध रक्त असतं. त्यामुळे पायाला सूज येऊ शकते आणि पायामध्ये वेदना होणं अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. तर ह्यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. जेव्हा प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही रुग्णांना काही व्यायाम सांगतो आणि झोपताना पाय वर करून झोपण्याचा सल्ला देतो आणि एक विशिष्ट प्रकारचे स्टॉकिंग्ज असतात, त्याला वेरिकोज वेन स्टॉकिंग्ज असं म्हणतात, तो वापरण्याचा सल्ला देतो आणि पुष्कळ लोकांना ह्यामुळं आराम पडू शकतो. पण जर आजार जर जास्त बळावला असेल तर मात्र सर्जरी हाच एक उपाय आहे. आणि आधुनिक उपचार पद्धतीमध्ये लेझर उपचार पद्धती ही एक विकसित झालेली आहे आणि ही उपचार पद्धती यशोधरा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. तर ह्या आजाराचं निदान आणि उपचार याविषयी आम्ही येत्या 25 जून म्हणजे बुधवारी वेरिकोज वेनवर आम्ही शिबिर ठेवलेलं आहे. यामध्ये तपासणी मोफत होणार आहे आणि उपचार म्हणजे लेझरद्वारे शस्त्रक्रिया हे पण मोफत होणार आहे. तर ह्या आजारांनी पीडित असलेल्या लोकांनी ह्या शिबिराचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो.